मी मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत पत्ता गोबीची सब्जी भाजी बनवणार आहोत तर आपण ह्याला कापून घेऊया एक गड्डा घेतलाय बघा स्वच्छ धुवून घेतलाय आणि इथलं काढून बी घेतलंय आता आपण कापून घेऊया ह्याला असं कापून घ्या लांबकुळा लांबकुळा हे पा असं लांब कापा मस्त होते कोबीचा असं कापून घेतला मी सगळा चला आता पुढे बघूया गॅस चालू करून गॅसवर ठेवला आहे पॅन पॅन झाल्यावर आपण वतोय ह्याच्यात तेल तर पॅन चांगला गरम झालाय आपण वतूया तेल मोहरीचं तेल वत होतलं मी एक चमचा तेल वतलंय तेल चांगलं तापलंय ह्याच्यात घालायचे मोहरी थोडी चांगली तडतडा लागल्या हिंग घालूया थोडस हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या बघा अशा लांबकुळ्या कापून ते घालूया ज्या मिरच्या घेतल्या होत्या मी मोठ्या साईजच्या कापून घेऊया चांगल्या भाजू द्या भाजल्या त्या आता कोबी कापून घेतलेल्या घालून घेऊयाच्या हलवून घेऊया आता हळद टाकूया एक चम्मच भर ह्याला बी चांगलं मिक्स करून घेऊया मिक्स बघा आता हरभऱ्याची डाळ भिजू घालून घेतलेली आहे मी धुन स्वच्छ एक तास भिजू घातले होते तर ते टाकून घेऊया आता सगळ्याला पुन्हा मिक्स करूया आपण

बघा पाच मिनटं झाले बघू शिजल्या का भाजी आपली मस्त झाले बघा मस्त शिजलेली आहे हलवून घेऊया वर्ण टाकूया कोथांबिरी हलवून घेऊया कोथांबिरीला सगळं मिक्स करूया बघा मस्त झाले आपली भाजी शिजल्या बी छान मस्त झाल्या बघा आता ह्याच्यासंग खायला आपण चपाती करून घ्यावी आता, आता एक गोळा काढून घेऊया आपण ह्याच्यातला मळले मौसूत बघा आता आपण लाटून घेऊया तेल लावून घेऊया थोडंसं वाळं पीठ टाकायचं असं म्हणजे छान फुलते चपात्या नंतर ह्याच्यावरती बी तेल पिठात मिक्स करा आणि तुम्हाला केवढी मोठी बारीक लागते तेवढे प्रमाणे बघा लाटून घेतले चपाती आता गॅसवर तवा बी ठेवलाय टाकून घेऊया दुसरी भी बनवूया आपण बघा आता फिरवून घेऊया बघा फुलाला आले आपली चपाती पलटून घेऊया ह्याला तेल लावून घेऊया फिरवून घेऊया दोन्ही साईडने तेल लावूया फिरवून घेऊया ह्याला दुसरीकडे लाटून बी घेऊया आपण बघा मस्त भाजलेली आपली चपाती काढून घेऊया बघा दुसरी बी लाटून घेतले मी ह्याला बी शिकून घेऊया आपण बघा कशी फुला लागली आपली चपाती आता याला पलटून घेऊया बघा कधी मस्त पीठ छान म्हणत नाही चपाती मस्त होते बघा तेल लावून घेतले फिरवून घेऊया इकडे बी तेल लावून घेऊया आता ह्याला भी पलटून घेऊया तेच मस्त चपात्या आता मी सगळ्या चपात्या अशीच तयार करून घेते बघा आपल्या चपात्या भाजी सगळं बनून तयार आहे किती मस्त झालं ना भाजी आपली भाजी आपली, आपली मस्त झालेली आहे कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओ तुम्ही बी नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करा शेअर करा कमेंट करा सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवर आपण उद्या भेटूया तोंडपतो